आज शनिवार आणि शाळेच्या उपक्रमामधील हा एक विशेष उपक्रम, जो उपक्रम म्हणजे वर्गनिहाय साप्ताहिक चाचणी. आणि या चाचणीच्या माध्यमातून विद्यार्थी परीक्षेला आत्मविश्वासानं सामोरं जावं या उद्देशानं आम्ही दर शनिवारी ही साप्ताहिक चाचणी घेत असतो. आणि विद्यार्थ्यांना ज्या काही बेसिक कन्सेप्ट आहेत, त्या बेसिक कन्सेप्ट कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांच्या पूर्ण होतील. विशेष दुसरी महत्त्वाची म्हणजे जे काही एका आठवड्यामध्ये जे काही आपण शिकवतो, तो शिकवलेला भाग विद्यार्थ्यांनी किती प्रमाणात आत्मसात केला, त्यावर लागलीच चिंतन करण्याचा आणि त्याचं मूल्यमापन करण्याचा हा आमचा प्रयत्न असतो. विद्यार्थी नक्कीच चांगल्या पद्धतीनं या परीक्षेला सामोरं जात असतात आणि यामुळंच कदाचित विद्याभारती सेमी इंग्लिश स्कूल ही अशी एकमेव शाळा आहे, हे शिक्षण, संस्कार आणि गुणवत्तेचं मंदिर असलेली ही शाळा आहे. धन्यवाद.